बुलडाणा जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. बुलडाणा जिल्ह्यात अवकाळी पावसाचा जोर वाढला असून शेकडो पक्षी ठार झालेले आहेत. त्याचे फोटो आता सोशल मीडियावरती देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. सध्या उन्हाळा सुरू झाला असला तरी बुलडाणा जिल्ह्यात अवकाळी पाऊस कोसळलेला आहे. संग्रामपूर तालुक्यात मुसळधार अवकाळी पाऊस झाला असून त्याचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. पिकांचं मोठं नुकसान झालं असून पक्ष्यांनाही याचा फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे गारपीट झाली असून या फटक्यात शेकडो पक्षी ठार झालेले आहेत. जिल्ह्यात ठिकठिकाणी गारांचा खच पडलेला आहे. या गारपिटीनं आता मोठं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रावरती आसमानी संकट आलेलं आहे. शेकडो पक्षी ठार झालेले आहेत. बुलढाण्यातील ही घटना आहे. अशाच दररोजच्या घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.